रामकृष्ण हरी कृषी प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर तारा भवाळकर जीवनगौरव आणि डॉक्टर बुधाजीराव मुळीक कृतज्ञता पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्या नावाने चालू असलेल्या पुण्यातील रामकृष्ण हरी कृषी प्रतिष्ठानच्या वतीने मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांना प्राध्यापक रामकृष्ण मोरे जीवनगौरव पुरस्कार, तर शेतीमध्ये उल्लेखनीय कार्य केलेले शेतीतज्ज्ञ डॉक्टर बुधाजीराव मुळीक यांना रामकृष्ण मोरे कृतज्ञता पुरस्काराने गौरवण्यात आले. सांगली येथील भारती विद्यापीठाच्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये सदरचा कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानी माजी आमदार उल्हास पवार हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध वात्रटिकाकार ज्येष्ठ कवी रामदास फुटाणे हे होते. अखिल भारतीय वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील, प्रतिष्ठानचे हरी चिकणे, राजीव जगताप आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी वात्रटिकाकार ज्येष्ठ कवी रामदास फुटाणे यांनी बोलताना तारा भवाळकर यांनी वैचारिक बैठक कायम ठेवली म्हणून त्यांचे साहित्य संमेलनातील भाषण देशभर गाजले असे मत व्यक्त केले. माजी आमदार उल्हास पवार यांनी प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर बुधाजीराव मुळीक म्हणाले, बोलून किंवा पुस्तक वाचून नव्हे तर मातीत राबूनच शेती होत असते असे मत व्यक्त केले. त्याचप्रमाणे डॉक्टर तारा भवाळकर यांनी आजच्या तरुणाईने भाषा समृद्धीसाठी पुढे आले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. विजय कडणे यांनी सूत्रसंचलन केले तर माधवी पाटील व मीराताई चिकणे यांनी मानपत्राचे वाचन केले.
एक पुण्यात सेमिनार घेतला गोमात्र काय आमचं साप्ताहिक चाललं होतं. आता एवढं स्पष्ट बोलण्यात साप्ताहिक काय फार वेळ चाललं का आमचं? नाही, फारसं नाही. ते आम्हाला एकाने सांगितलं की पुढारी सर्वात हुशार माणसं बरं का, सर्वात हुशार कुठलं तर पुढारी असते. म्हणजे कुणाला कुठं लावावं काय ते त्यांना माहिती बरोबर. आम्हाला एक आमचे मित्र होते, त्यांनी सांगितले की तुम्ही कृष्णाच्या पाण्यावरती सेमिनार घ्या. मग त्यांचं 95-96 माहिती आहे, पत्रकार होता वेळी, नऊ आमदारी नव्हती त्यावेळी. तर आता असं आहे की सगळ्या दुष्काळी भागातल्या आमदारांना गोळा केलं मी आणि लग्नाच्या निमंत्रणासारखी निमंत्रणं सरपंचांना दिली हातात आणि बालगंधर्वला आम्ही ठेवलं. आता मग चाललं होतं कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्यांचं, जो करतो त्यालाच माहिती आहे, जी कळ देते जिला कळकळ असते ती आई असते, लक्षात ठेवा, तिलाच माहिती होती. मला म्हटलं की तुम्ही कसं बाळंत होणार तर करायला दिलं नाहीत ना, आम्ही करणार आईलाच करणार आमच्या. आता त्यावेळी काय झालं की टायटल ठरलं कृष्णाचं पाणी अडणार का पेटणार. आता बहुमानचा वर्धापन दिन होता, रात्री 2पर्यंत ते नाटक चालू होतं बालगंधर्वला. फुकटचे कार्यक्रम करणं अवघड असतं बरं का आम्हाला, कारण सगळ्यांना पैसे फार पडतात हॉलला.
मग आम्ही मुख्यमंत्र्यांना वेळ मागितली, सर तुम्हाला सांगतो मी. ते म्हणाले मला वेळच नाही. नंतर म्हटले कृष्णाचं पाणी वाटणार माझ्यावर तर राधाकृष्ण विखे पाटील आमचे विद्यार्थी होते, त्यावेळी शेतीमंत्री होते. मग ते बरोबर होते. आता ते म्हटलं आता तुम्ही राजकारणाचे सर आहेत तर तुम्ही शिकवणारे सर आहे. ते मला म्हणाले की मला यायला वेळ नाही. ठीक आहे म्हटलं, लोकांना मी सांगतो दुष्काळी भागात आहे की मुख्यमंत्र्यांना वेळ नाही आपल्या प्रश्नाला, मला काही करायचं नाही, लोक 100% येणार, बालगंधर्व फुल भरणार, यात शंकाच नाही म्हटलं मी. तेवढी तयारी आमची कायम असते. आमचा हॉल कधी यांनी मुलाखत घेतली त्यावेळी हॉल आमचा मोकळा नव्हताच, यांनी आमची मुलाखत घेतली होती बरं का बालगंधर्व जाहीरपणे. तर आता त्यांना काही बोलण्यासारखं माझ्या राहिलेलं नाही, त्यांना 1.5 तास दिला होता. तर आता एक त्यावेळी सहज बोलता बोलता रात्री 2:30 वाजले, तर लोक असायचे, नाटक संपणं, त्याचं काढणं सगळं, आणि सकाळी यांचा 9ला येतो म्हणून फोन आला. आता 9ला मला कळा, इतका संताप आला होता की कोणत्या शाण्याच्या डोक्यात सकाळी 9ला मुंबईहून आल्यानंतर दुष्काळी भागातले लोक 9 वाजता बालगंधर्व येऊन बसतील. मोठा.
150 लोक होते, ते 150 लोक अध्यक्षांना बघून गेले, ऐकून गेले नाही. नंतर अमळनेरला संमेलन झालं, 30 लोक समोर होते समारंभ, 130 लोकांनी पैसे भरले होते त्या ठिकाणी. तेव्हा काय होतं की साहित्य संमेलन हा टिंगलीचा विषय होऊ नये किंवा फक्त तू मला ओवाळ मी तुला ओवाळतो असं ओवाळण्याचे कार्यक्रम तिथं होता कामा नये. तिथं जर विचार दिला नाही, जर साहित्यिकांनी विचार दिला नाही, साहित्यिकांनी बोललं नाही तर मग बोलायचं कोणी त्या ठिकाणी? बाकीचे तर लोक तडजोड करतात, त्यांना त्यांच्या आसनाची चिंता असते आणि ते आसन कसं भक्कम राहील, त्याच्या आसनाच्या आड जर कोणी आला तर त्याला काटा काढणे, बाजूला सरणे, हा त्यांचा सगळा सत्तेचा खेळ आहे. तो अमेरिकेत आहे, जपानमध्ये, भारतात आहे, तो त्यांचा खेळ त्या पद्धतीने हजारो वर्ष चालत राहील सत्तेचा. पण साहित्यिकांनी जी लेखणी आहे किंवा पत्रकारांची जी लेखणी आहे तिचं सामर्थ्य आता सध्याला गरज आहे, त्या देशाला गरज आहे, महाराष्ट्राला गरज आहे.
आमचे मित्र, कोणाबद्दल काय बोलावं आणि काय नाही असा प्रश्न मला पडतो. रामदासजी फुटाणे आज फार दिवसांनी भेटले, पण ते कवितेतनं भेटतच असतात आणि कमीत कमी शब्दातनं जास्तीत जास्त फटके कसे मारतो याचा नमुना आपण अनुभवतो पुष्कळदा. आणि त्याची सुरुवात माझ्या जात्यावर दळण दळणाऱ्या बाईपासनं होते. दोन ओळी असतात ओवीच्या, पण त्या दोन ओळीतनं ती इतकं काही सांगून जात असते. दुर्दैव असं आहे की आमच्या लोकसाहित्याच्या अभ्यासकांनी तिकडे नीट लक्षच दिलं नाही आणि सगळेजण कितीही रागवलात तरी आमचे सगळे जे लोकसंस्कृतीचे पुरुष अभ्यासक आहेत त्यांनी कुठल्या ओव्या वारंवार सांगितल्या, बापाचं कौतुक, भावाचं कौतुक, मुलाचं कौतुक करणाऱ्या, पण त्यांना फटकारणाऱ्या ओवीचं एकाने वर्णन केलं नाही, कारण ते त्यांना दिसल्याच नाहीत का काय कोण जाणे.
आमच्या सरोजिनी अक्कांचं नाव पुन्हा पुन्हा घेतलं जातं, पण सरोजिनी अक्कांनीच पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे, तिकडे सुद्धा लक्ष नाही गेलं, ती पानं उलटायची आणि पुढे जायचं. <laughs> असू दे. तर ह्या दोन ओळी अतिशय प्रभावी ओवीच्या, मग ते जात्यावर दळण दळणारी ओवी असू दे, संतांची ओवी असू दे.